Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच new apsara fashion designer या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे आपल्याला तीस साईज katori blouse संपूर्ण कटिंग आणि तेही आपण ब्लाऊज पीसवर डायरेक्ट कटिंग पाहणार आहोत कटोरीचं. आणि इथे मी मापाचं ब्लाऊज घेतलेलं आहे. छाती इथे तीस छातीचं माप आहे आणि लांबी इथे तेरा इंच आहे, शोल्डर दहा इंच आहे. व्यवस्थित माप अशी लिहून घ्यायची. आणि मागचा गळा दहा इंचाचा आहे, पुढचा गळा सहा इंच आणि बाही लांबी इथे तीन इंचाची बाही लांबी आहे. मुंडाघेर मोजून घेऊया. मुंडाघेर इथे बारा इंच आले, म्हणजे सहा इंच याचे डबल घ्यायचे बारा इंच. आणि इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, म्हणजेच अस्तर घेतलेला आहे. पूर्ण उंची आपण तेरा इंच घेतली आणि प्लस एक इंच मी इथे शिलाई मार्जिन घेतलेली आहे. शोल्डर पाच इंच घेतले आणि मुंडा आपण इथे घेतला साडेपाच इंच. आणि छातीची गडी आपण छातीची गडी घेण्यासाठी छातीचा चौथा भाग घ्यायचा. छाती तीस असल्यामुळे चौथा भाग साडेसात इंच येतो आणि दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेली आहे. आणि इथे मी मुंड्याचा आकार दिलेला आहे दीड इंच घेऊन. गळा रुंदी घ्यायची आपल्याला दोन इंच, कारण छाती तीस असल्यामुळे आपण इथे गळा रुंदी दोन इंच ठेवलेली आहे. आणि मी इथे मागचा गळा घेतलेला आहे, आपल्या आवडीनुसार मागचा गळा घ्या. मागचा गळा घेऊन इथे मी आकार दिलेला आहे गोल गळ्याचा. गळा रुंदीवरती मी दोन इंच घेतलेली आहे आणि खाली अडीच इंच घेतलेली आहे, म्हणजे गळा व्यवस्थित येतो आपला. पुढचा भाग काढून घेऊया कटोरीसाठी. मी इथे पुढचा भाग इथे मोजून घेते, म्हणजे लांबी टाकते इथे. ब्लाऊजची उंची आपण इथे तेरा इंच घेतली आणि प्लस एक इंच शिलाई मार्जिन घेतली. शोल्डर मी इथे पाच इंच घेतले. मुंडा आपण इथे साडेपाच घेतलेला आहे आणि घडी इथे मी नऊची ठेवलेली आहे. आपण इथे बॉक्स तयार करून घेऊया. आणि मुंड्याचा आकार देण्यासाठी मी इथे एक इंच मोजून मुंड्याचा आकार दिलेला आहे. गळा रुंदी दोन इंच घ्यायची आणि पुढचा गळा सहा इंच आहे. इथे पूर्ण उंची तेरा आहे आणि प्लस एक इंच मी इथे मार्जिन घेतलेली आहे. योगपट्टीचा आकार देण्यासाठी इकडच्या साईडनं मी अडीच इंच घेतले आणि या साईडनं मी साडेतीन इंच घेतलेले आहे. मुंड्यापासून आपण कटोरीला आकार देण्यासाठी सव्वा दोन इंच घेतले आणि इथून मी पाच इंच घेतलेले आहे.
पाच इंच घेऊन आपण इथे कटोरीचा आकार दिलेला आहे. आपण डायरेक्ट कपड्यावर कटोरीचा आकार वाढवून घेणार आहोत. आणि गळ्याकडील बाजूला मी इथे एक इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे आणि इथून अडीच इंच आपण घेतलेला आहे जास्तीचा आहे. इथे लाईन काढून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी तयार केली अगदी परफेक्ट तीस साईज कटोरी आपली परफेक्ट तयार होते. हे अंतर मोजून घ्यायचं, सात तीन साडेसात इंच आपले हे अंतर भरलेलं आहे आणि त्याचं मध्य आपण करायचं आहे. मध्य करून इथे दीड इंच मी वरती घेतलेले आहेत आणि दीड इंच खाली घेतलेले आहेत. म्हणजे हे, हे आपण टक्ससाठी आखून घेतलेलं आहे. आता हे जॉईन करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं. आपल्याला पुन्हा दुसऱ्या कपड्यावर कटोरी वाढवून घ्यायची गरज नाही. अशा पद्धतीने ही तीस साईज कटोरी कटिंग करा, अगदी परफेक्ट तुमचं ब्लाऊज तयार होईल. आणि व्यवस्थित असं समजून घ्या कशा पद्धतीने आपण एक कटोरी तयार केली. योगपट्टी कटिंग करून घेऊया. इकडे साडेतीन इंचाच्या जागी आपण चार इंच घ्यायचे आणि अडीचच्या जागी तीन इंच योगपट्टी वाढवून घ्यायची शिवण्यासाठी. बाही लांबी तीन इंच आहे, प्लस मी इथे एक इंच मार्जिन घेते. हे बघा, आणि इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा रुंदीसाठी. छाती तीस असल्यामुळे आपण रुंदीसाठी साडेसात इंच घेतले. इथे बाही घेरचे हाफ घ्यायचे आणि प्लस दोन इंच मार्जिन घ्यायची. कटिंग करून घेऊया. इथे मी आतला सेप दिलेला नाही, कारण आतला सेप आपण अस्तर जॉईन संपूर्ण ब्लाऊजला अस्तर जोडून झाल्यानंतर इथे आपण आतला सेप देत असतो बाहीचा. आता हे कटिंग करून घेऊया. हा पाठचा भाग पाठचा भाग मी ओपन बाजूवर ठेवला, कारण इथे मला डिझायनर ब्लाऊज बनवायचा आहे. हा लपेटा ब्लाऊज आहे, बॅकनेक डिझाईन, म्हणून मी इथे जो मेन फॅब्रिक आहे तो ओपन बाजूवर ठेवलेला आहे. आणि शोल्डरपासून गळ्याच्या बाजूने आपल्याला इथे दोन दोन इंच कमी करून घ्यायचं आहे. आणि हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. कस्टमरने डिझाईनचा ब्लाऊज सांगितलेला आहे, लपेटा ब्लाऊज डिझाईन. तुम्ही याचा भाग नक्की बघा पुढचा. इथे मी कटिंग करून घेते. आप दोन इंच साईडला सोडून आपण हे कटिंग करून घेत आहोत.
आणि नक्की तुम्ही याची डिझाईन बघा कशा पद्धतीने मी लपेटा ब्लाऊज शिवलेला आहे. खूप छान असा लपेटा ब्लाऊज दिसतो. आणि इथे आपण बाही कटिंग करून घेणार आहोत. इथे मी डबल कपडा फोल्ड केला. डबल कपडा फोल्ड करून आपण बाही कटिंग करून घ्यायची आहे. आणि हा कटोरीचा साईडचा भाग सरळ कपड्यावरच ठेवायचा, क्रॉस कपड्यावर ठेवू नका. कटोरी ठेवताना आपण क्रॉस कपडा ठेवूनच, क्रॉस कटोरी ठेवूनच आपण कटोरी कटिंग करून घ्यायची, म्हणजे आपली कटोरी अगदी व्यवस्थित बसते. आता योग कटिंग करून घेऊया. इथे आपण तीस साईज katori blouse संपूर्ण कसा शिवायचा ते पाहणार आहोत आणि तीस साईज कटोरी ब्लाऊजचे टक्स कसे घ्यायचे ते व्यवस्थित बघा आणि किती इंचावर टक्स घ्यायला पाहिजेत तेही व्यवस्थित समजून घ्या. आपण हे अस्तर संपूर्ण कपड्याला जॉईन करून घेणार आहोत. संपूर्ण अस्तर जॉईन झाल्यानंतर कटोरीला टक्स कसे घ्यायचे ते बघूया. त्याच्या आधी आपण हे सर्व अस्तर जॉईन करून घेऊया. इथे मी अस्तर जॉईन करून घेतलेले आहे, बाहीलासुद्धा अस्तर जॉईन करून घेतलेले आहे आणि बाहीला दाब शिलाई द्यायची, म्हणजे अस्तरवर दाब शिलाई द्यायची. अस्तरवर दाब शिलाई दिली म्हणजे व्यवस्थित आतमध्ये हा कपडा धुमाडला जातो. हे बघा, दाब शिलाई दिल्यानंतर अशी वरून दाब टीप दाब टीप द्यायची, म्हणजे व्यवस्थित आपली बाही इथे शिवून तयार होते. इकडची बाही मी तशीच शिवून घेणार आहे. याच्यावरही आपण दाब टीप देऊन घ्यायची आणि अस्तरच्या ब्लाऊजला जर डबल कपडा असं आपण लावतो तर दाब टीप देऊनच व्यवस्थित असं शिलाई लावून घ्यायची. इथे मी बाही जॉईन करून घेतली आणि जो जास्तीचा कपडा होता तो मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता कटोरीचे टक्स कसे घ्यायचे ते बघूया. कटोरीचे टक्स घ्यायच्या आधी आपण यो व्यवस्थित कटिंग करून घेऊया. जो जास्तीचा कपडा होता तो इथे मी कटिंग करून घेतलेला आहे. ही कटोरी अशी फोल्ड करून घ्यायची आणि बरोबर मधोमध इथे आपण टक्स घेणार आहोत.
अडीच इंच मी इथे उंचीला टक्स घेतला आणि दीड इंच इथे रुंदीला घेतला, कारण कटोरी कटोरीची साईज ही लहान असल्यामुळे आणि छाती तीस असल्यामुळे आपण कटोरीचा टक्स अशाच पद्धतीने घ्यायचा. उंचीला अडीच इंच आणि रुंदीला दीड इंच, म्हणजे जास्त फुगा येत नाही. व्यवस्थित अशी आपली ही कटोरी तयार होते. बघा, अशा पद्धतीने आपली ही कटोरीचा शेप तयार झालेला आहे. व्यवस्थित मोजून टक्स द्या, अगदी व्यवस्थित आपल्या कटोरीचा शेप तयार होतो. कटोरी जॉईन करून घेऊया व्यवस्थित असं. हे बघा, अगदी बरोबर आपली शिलाई आलेली आहे, मागे पुढे बिलकुल कपडा झालेला नाही आहे. इकडच्याही साईडची कटोरी तशीच लावून घेऊया. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीनच असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवर अगदी स्टेप बाय स्टेप सर्वच व्हिडिओ टाकत असतो. आणि जर तुमची काही शिकण्याची इच्छा असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हे बघा, मी इथे कटोरी लावून घेतलेली आहे आणि कटोरी जॉईन झाल्यानंतर जो कपडा खाली मागे पुढे असतो त्याला बरोबर योगपट्टीचा आकार द्यायचा, म्हणजे आपली जो कटोरीचा भाग असतो तो अगदी व्यवस्थित असा दिसतो. हे बघा, अर्धा इंच मी इथे वरती घेतलं आणि कटोरीचा आकार दिलेला आहे इथे मी, म्हणजे ज्या पद्धतीने आपण योगला आकार देतो तशाच पद्धतीने मी इथे आकार देऊन कटिंग करून घेतलेला आहे. कटोरीचा टक्स थोडासा कटिंग करून घ्यायचा, कारण आतमध्ये कपडा जास्त असतो ना म्हणून. आणि योग लावायच्या आधी दोघं योग एकत्र ठेवून चेक करून घ्यायची, नाहीतर काय असतं, बटनपट्टीच्या साईडला योगपट्टी कमी जास्त लावली जाते. का लावली जाते? कारण आपण व्यवस्थित चेक करून योगपट्टी लावत नसल्यामुळे कमी जास्त इथे गळ्याच्या इथेही म्हणजेच काच बटनपट्टीच्या इथे योगपट्टी कमी जास्त दिसते. आणि योगपट्टी लावून झाल्यानंतर मी इथे वरून दाब दाब टीप दिलेली आहे आणि जो जास्तीचा कपडा होता काच बटनपट्टीच्या बाजूचा तो मी इथे कटिंग करून घेतलेला आहे, म्हणजे सरळ कटिंग करून घेतलेला आहे. आणि कटोरी म्हणजेच योग जॉईन करताना घ्यायची काळजी, ज्यावेळेस आपण योग जॉईन करतो ना, जो कटोरीचा टक्स असतो तो गळ्या साईडला फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे कटोरीचा शेप अगदी व्यवस्थित येतो. आता इथे योग लावून झाल्यानंतर जो कमी जास्त कपडा आहे तो मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. हे बघा, किती सुरेख असा आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने फिनिशिंगमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवा, अगदी सुंदर असं तुमचं ब्लाऊज तयार होईल.
काचपट्टी लावून घेऊया, म्हणजेच हुकपट्टी. हुकपट्टी लावताना उजव्या हाताला लावायची, म्हणजे उजव्या हाताला उजव्या बाजूवर ठेवून ही वरून लावायची आणि आतमध्ये दाब टीप देऊन फोल्ड करून घ्यायची. ही हुकपट्टी. आयपट्टी लावताना डाव्या बाजूने वरून लावायची आणि आतमध्येही फोल्ड करून घ्यायची, म्हणजे अर्धवट दुमडायची. वाढीव पट्टी असते आपली ही, जी आय पट्टी असते ना, ही पट्टी आपली वाढीव पट्टी असते. इथे आपण आय पट्टी लावून घेतली आणि एक मी इथे मधोमध शिलाईसुद्धा दिलेली आहे. व्यवस्थित असं चेक करून बघावं. आता इथे आपण पाठच्या भागाचे टक्स घेणार आहोत. टक्स घेताना मी शोल्डरच्या मधोमध फोल्ड केलेला आहे आणि साडेचार इंचावर मी ते टक्स घेतलेला आहे. आतमध्ये अर्धा इंच कपडा हा दुमडून घ्यायचा आहे. शोल्डरमधून बरोबर असे टक्स घेतले ना, अगदी बरोबर मध्यभागी येतात. आणि इथे कमरपट्टी लावताना अर्धा इंच हे बघा मी असं मोजून घेतलं आणि अर्धा इंचाच्या वरती मी इथे ही पट्टी ठेवून म्हणजेच कमरपट्टी ठेवून इथे शिलाई लावून घेत आहे. आणि इकडच्याही साईडला अर्धा इंच मोजून वरती ही पट्टी लावायची, म्हणजे काय असतं ना, चून कमरपट्टीमध्ये येत नाही आणि व्यवस्थित आपली ही पट्टी तयार होते. आता कमरपट्टी लावून झाल्यानंतर याच्यावर आपण दाब शिलाई देणार आहोत. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर ही पट्टी आपण आतमध्ये दुमडून घेणार आहोत. आणि इथे मी उरलेला जो कपडा होता तो जॉईन करून घेतला, कारण आपल्याला इथे गळपट्टी काढून घ्यायची आहे. जॉईन झाल्यानंतर कपडा हा मोठा तयार होतो आणि त्याच्यातून मी इथे गळपट्टी कटिंग करून घेते. दीड दीड इंचाची आपण ही गळपट्टी रुंदीला कटिंग करून घेणार आहोत. गळपट्टी कटिंग झाल्यानंतर मी ते शोल्डर जॉईन करून घेते आणि शोल्डर जॉईन करत असताना डबल शिलाई घ्या शोल्डरला, म्हणजे लवकर उसवत नाही. बघा किती छान असं आपलं हे शोल्डर जोडून झालेलं आहे. आणि मी इथे लपेटा ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे, तुम्ही याचा पुढचा भाग नक्की बघा.
आणि बाही लावून बाही लावायच्या आधी घ्यायची काळजी, अगदी बरोबर असं व्यवस्थित हे ठेवून घ्यायचं आणि जो जास्तीचा कपडा असेल तो कटिंग करून घ्यायचा. बाही लावताना सुद्धा शोल्डरच्या मधोमध जो कमी जास्त कपडा आहे तोही कटिंग करून घ्यायचा, म्हणजे बाही व्यवस्थित आपली तयार होते आणि फिटिंग करताना मागे पुढे मुंड्याच्या इथे होत नाही. आता इथे जो कमी जास्त कपडा होता तो कटिंग करून घेतला आहे मी. आणि इथे बाहीला आतला सेप देऊन घेऊया, कारण अस्तर जॉईन झाल्यानंतरच आतला सेप बाहीला देत असते. आणि जो जास्तीचा कटिंगचा भाग आहे तो पुढच्या साईडला लावून घ्यायचा. आणि मी इथे बॅकनेक डिझाईन शिवलेली आहे, म्हणजे लपेटा ब्लाऊज डिझाईन शिवलेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी तुम्हाला याच्यात दाखवलेला नाही आहे, तुम्ही याचा पुढचा भाग नक्की बघा. इथे आपण बाही लावून घेतलेली आहे आणि बाहीला डबल शिलाई करून घ्यायची, म्हणजे लवकर ब्लाऊज उसवत नाही. इथे आपण बाही लावून घेतलेली आहे. पायपिंग करताना गळ्याला व्यवस्थित असं जो कमी जास्त कपडा आहे तो कटिंग करून मग पायपिंग लावायची, नाहीतर काय होतं काच बटनपट्टीच्या इथे मागे पुढे आपली काच बटनपट्टी तयार होते. आणि पायपिंग करताना घ्यायची काळजी, भरपूर मैत्रिणींची पायपिंग करताना व्यवस्थित येत नाही आणि पायपिंग जरी केला ब्लाऊज तरी पायपिंग पट्टी ही पलटी होते आणि व्यवस्थित येत नाही. तर पायपिंग व्यवस्थित येण्यासाठी पायपिंगचा कपडा हा खेचून लावायचा, म्हणजे व्यवस्थित आपली टाईट ही पायपिंग येते. आणि ज्यावेळेस आपण दुमडतो तेव्हा आपोआप ही पायपिंग पट्टी दुमडली जाते आणि अगदी डोरी पायपिंगसारखी आपली ही पायपिंग पट्टी तयार होते. हे बघा, अशी आपली पायपिंग पट्टी तयार होते. आणि तुमची पायपिंग जर व्यवस्थित नसेल तर ब्लाऊज अगदी व्यवस्थित दिसत नाही. संपूर्ण ब्लाऊज हे आपल्या पायपिंगवर अवलंबून असतं. हे बघा, पायपिंग किती छान अशी आलेली इथे, अगदी डोरी पायपिंगसारखी पायपिंग आलेली आहे. आणि उलट्या बाजूनेही बघा, अशा पद्धतीने पायपिंग करा.
अशा पद्धतीने म्हणजेच पायपिंगची पट्टी खेचून लावायची. जो ब्लाऊज पीस आहे तो आपला नॉर्मल ठेवायचा, म्हणजे आपली गळपट्टी अगदी व्यवस्थित येते. बघा किती छान असं आपलं हे ब्लाऊजची पायपिंग तयार झाली. फिटिंग करून घेऊया. फिटिंग करताना आपण जी मापं दिलेली आहेत त्याप्रमाणे फिटिंग करायची. मुंडा मोजून घ्यायचा, छातीचा भाग मोजून घ्यायचा. छाती तीस असल्यामुळे इथे साडेसात इंच आपण चौथा भाग घेतलेला आहे आणि मग तिथून आपण शिलाई लावून घेतलेली आहे. दोघं बाजू तशाच पद्धतीने मोजून फिटिंग करून घ्यायच्या. मुंडा मोजून घ्यायचा, इथे मुंड्याचे हाफ घ्यायचे आणि दंडगीरचे हाफ घ्यायचे. फिटिंगची शिलाई झाल्यानंतर साईडला तीन शिलाई जास्तीच्या घ्या, म्हणजे कधीतरी जर कस्टमरला ब्लाऊज आपला हा टाईट झाला किंवा काही झालं तर तिला ते उसवता येतं आणि त्या साईडच्या शिलाई ठेवता येतात. इथे आपण हे ब्लाऊज फिटिंग करून घेतलेला आहे. बघा किती छान अशी आपली katori blouse, तीस साईज katori blouse छान असा आपला इथे तयार झालेला आहे. आणि जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी इथे तुम्हाला अगदी परफेक्ट माहिती देत असते.